रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीकडून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची पायमल्ली. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या रोहिले बुद्रुक या गावाचे खारी बृहत लघुसिंचन तलाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर प्रकल्पात बुडीत क्षेत्रात गेल्याने या गावाचे नवीन गावठाण स्थलांतर करण्यात आले आहे. या गावठाणातील भूखंडधारकाने माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय खरेदी, विक्री, हस्तांतरण, कर्ज घेणे आदी करू नये असे आदेश रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीला दिले असताना ग्रामपंचायतीचे ग्रामाधिकारी, सरपंच, उपसरपंच या आदेशाची पायमल्ली करत घरकुल लाभार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारचा घरकुल बांधण्यासाठी अर्ज न घेता व प्रत्यक्ष पाहणी न करता अनुदान घेणे, कामे प्रस्तावावर स्वाक्षऱ्या करत असून माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या आदेशाची पायमल्ली करत असल्याचे चित्र समोर आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की रोहिले बुद्रुक येथील लाभार्थ्यांना शासनाचे घरकुले मंजूर झाले असून या लाभार्थ्यांकडून कायदेशीर कोणतीही प्रोसिजर करून न घेता त्यांना घरकुलाचे अनुदान मिळण्यासाठी प्रस्तावावर सह्या करत आहेत. येथील भूखंडधारकांनी कोणत्याही प्रकारची माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांच्याकडून पूर्वपरवानगी न आणता स्टॅम्पवर संमतीपत्र ग्रामपंचायतीला देत आहे. ग्राह्य धरून रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामाधिकारी व सरपंच हे घरकुल अनुदानाच्या प्रस्तावावर स्वाक्षऱ्या करत आहेत. येथील उपसरपंच यांना जनतेच्या नजरेसमोर आणत असून रोहिले बुद्रुक गावात वादविवाद लावण्याचा प्रकार करत असल्याचे चित्र समोर आले आहे. तरी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत ग्रामाधिकारी व सरपंच यांनी येथील सर्वच कामकाज व घरकुलाचा लाभ फायदेशीर देण्यात यावा, अन्यथा ग्रामपंचायतीच्या विरोधात आमरण उपोषण करण्यात येईल, याची नोंद रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीने घ्यावी असे येथील काही नागरिकांकडून चर्चा सुरू आहे. मुक्ताराम बागुल, नांदगाव.